त्याचबरोबर एखादा आपण इथं गोल पण करू शकतो आणि पॉईंट वाईज आपण आपल्या मुलांसोबत किंवा मुलांना आपण ह्याच्यावर खेळायला लावू शकतो. तर बघू शकता तुम्ही हा गेम मागवा मित्रांनो, खूप छान आहे. तर हा झाला आपला मॅजिक स्पिन पझल. ठीक आहे, तर ह्याच्या व्यतिरिक्त अजून एक गेम आहे, तो खूप मस्त इंटरेस्टिंग आहे. ठीक आहे, तर मी हे ठेवतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्येच. तर बघू शकता मित्रांनो, ठणठणान काय आलं आहे, यू एफ ओ तर आलं नाही ना? बघा, U F O unidentified object. U F O म्हणजे unidentified object. Similar type of ह्याला त्याचा जो बॉडी आहे सिमिलर आहे यू एफ ओ सारखं. ठीक आहे, तर हे एक छोटंसं गेम आहे, खूप छान आहे. जस्ट आपल्याला हाताने आपण पुश करू शकतो, पायाने पुश करू शकतो आणि रिचार्जेबल आहे. ठीक आहे, तर ह्याची एक इम्पॉर्टंट म्हणजे काय, auto sleep in one minute. जर आपण तो गेम खेळत नसेल किंवा हा डायस जर आपण ऑन करून ठेवले पण त्याचे मुवमेंट नसेल तर तो ऑटो स्लीप मोडमध्ये जातो. आणि बिल्ट इन म्हणजे ह्याच्यामध्ये दोन हजार एम ए एच बॅटरी आहे. हां, त्याची जी बॉडी आहे किंवा बिल्ड क्वालिटी आहे तो एकदम परफेक्ट आहे माझ्या मते, सॉफ्ट पण आहे. <clears throat> ठीक आहे, हां, शेवटी Toys आहे, याला कशा पद्धतीने बनवलं आहे त्या पद्धतीसाठीच आपण तो वापर करायचा आहे. Okay, like for example football असेल तर फुटबॉल आपण जेवढं पुश करेल तेवढं तो लांबपर्यंत जातो. ठीक आहे, तसं ह्याला एक छोटासा पुश करावा लागेल आणि तो आपल्याला गेम खेळायचा आहे. ठीक आहे, पासिंग पास म्हणू शकतो आपण सिम्पल मराठीमध्ये. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये वीसपेक्षा जास्त लाईटीचे मोड्स आहेत. त्याच्यामध्ये लाईट आहे, जसं यू एफ ओला कशी एक लाईट असते, तुम्ही कुठलं किंवा तुम्ही यूट्यूबवर डिस्कवरीवर यू एफ ओचा जो इमेज बघितला असेल तर सेमच आहे, त्याच्यावरती पण खूप छान लाईट आहेत. ठीक आहे, म्हणजे मुलांसाठी खूप ॲट्रॅक्टिव्ह आहे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये हा रिचार्जेबल आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये असं बॅटरी वगैरे आपल्याला बॅटरी सेल नाही टाकायचं आहे, फक्त जसं आपण मोबाईल रिचार्ज करतो तसं रिचार्ज करायचं आहे. आणि एक एक्सपिरियन्स सांगतो तुम्हाला, आम्ही प्रत्येक वेळेस रिचार्ज करायचो पण मुलं लगेच काढायचे. मला हे चेक करायचं होतं की आपल्याला हे किती वेळ रिचार्ज करायचं आहे, तर मी टेस्ट केलं तर मॅक्स टू मॅक्स जेव्हा बॅटरी फुल डाऊन होते तर फुल रिचार्ज होण्यासाठी कमीत कमी अडीच तास लागतात. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये एक ले त्यांनी आपल्याला हे काय म्हणतात ना lights, L E D lights दिलेले आहेत. जर रेड असेल तर बॅटरी रि फुल चार्ज नाही आणि ग्रीन असेल तर बॅटरी फुल चार्ज आहे असं इंडिकेट करतो, म्हणजे इन शॉर्ट इंडिकेटर ह्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळं आपल्याला हा बॅटरी चार्ज करायला सोपं जातं आणि बॅटरी पूर्ण संपली तर ऑटोमॅटिक हा थांबतो. ठीक आहे, ह्याच्यामध्ये रेनबो इफेक्ट्स आहे लाईटीचे जे म्हणतायत ते रेनबो इफेक्ट्स पण आहे लाईटीचे आणि लवकर चार्ज होतं. मी म्हणतो ना तुम्हाला फास्ट चार्जिंग आहे खरं ह्यांनी बोलतात, पण max to max full charge होण्यासाठी अडीच तास तरी लागतात. आणि one of the kind stress buster <laughs> तर हे पण म्हणतात की ह्याच्याने स्ट्रेस कम होतं. हां बरोबर आहे, हे थोडंफार नक्कीच खरं आहे, because हा जेव्हा चालू करतो आपण आणि त्याच्या आपण जेव्हा पुश करतो तर नक्कीच त्यामध्ये एक मजा येते, एक स्ट्रेस कम कमी होतो आपला. तर ते तुम्हाला नक्कीच आता दाखवतो. तर चला, आणि पाहताय काय, खरंच तर यू एफ ओ आलं नाही, अनआयडेंटिफाईड ऑब्जेक्ट. तर जसं इमेज आहे बॉक्सवरती तसंच मी हा सिलेक्ट केलेला आहे, कारण की मला हा ह्याच्यामध्ये ग्रे वगैरे कलर आहे, ग्रे आहे, ब्ल्यू आहे, ब्लॅक आहे, पण मला हा आवडला म्हणून मी हाच घेतलेला आहे. जसं प्रोडक्ट मागवला तो आहे. आणि ते एक स्पंज आहे, राऊंड रोटेट स्पंज आहे आणि इथे एल ई डी लाईट आहे. त्याचबरोबर इथे सुद्धा हे व्हाईट ब्लॉक्स दिसतात तुम्हाला, इथे सुद्धा एल ई डी लाईट आहे. आणि बॅक पॅनल जर पाहताय तर इथे फर्स्ट आहे ऑन ऑफचं बटन आहे, त्याचबरोबर टाईप सी चार्जिंग स्लॉट. त्यानंतर मी म्हटलं ना तुम्हाला इंडिकेटर आहेत दोन इथे, आता ऑन केल्याने पहिले असं दाखवतो तुम्हाला, हे दोन इंडिकेटर आहे रेड अँड ग्रीन, आणि लास्टला आहे लाईट्सचे मोड आहेत हे. सो ई म्हणजे पॅनल इतकं सोपं आहे, इतकं काही हार्ड नाही आहे. तर चला मी तुम्हाला पहिलं आता ऑन करून दाखवतो. ठीक आहे, आता हा ऑन केलेला आहे आणि तुम्हाला थोडासा आवाज येत असेल तो इथलं फॅनचा जो हवा आहे त्याचा आवाज आहे. त्याचबरोबर हे बघा, लाईट ऑन केल्यानंतर हा असा दिसतो. तर सांगितल्याप्रमाणे एल ई डी लाईट आहे, परत इथे रेनबो लाईट पण आहे. आणि तुम्हाला आता मोडबद्दल सांगतो. तर इथे जे मोड्स आहेत तर मी हा प्रेस करतो, तुम्हाला लाईट्सचे चेंजेस दिसतात है ना. तर याच्यामुळं कसं आहे, एक अट्रॅक्ट होतं लाईटीमुळे मुलं, आणि खूप इंटरेस्टिंग आहे. सुरुवातीला आणल्याला मुलगा माझा भीतच होता ह्याच्या मुवमेंटमुळं, तर पण नंतर नंतर त्याला खूप आवडलं हे ऑफ. ठीक आहे, आता ऑफ केल्यानंतर सुद्धा थोडंफार लाईट थोडा वेळ राहते, त्याच्यानंतर मग ॲटोमॅटिक हा स्लीप मोडमध्ये जाऊन किंवा ऑफ होऊन जातो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा ऑफ करू शकतो. सिम्पल आहे प्रोडक्ट, बेस्ट आहे, क्वालिटी आहे. ह्याच्या अगोदर मी एकदा मागवलं होतं असा, म्हणजे ओव्हरऑल त्याला फुटबॉलचाच लुक होता, ब्लॅक आणि व्हाईटमध्ये.
पण त्याच्यामध्ये इथे मला असं बॅ ओपन करून बॅटरी टाकायची होती. मग ते खूप म्हणजे सारखं म्हणजे त्याचा वापर पण इतकं नाही झालेला. पण आता त्या ह्याच्यामुळं आता त्याचा पण इंटरेस्ट आला, त्याच्यामध्ये आता बॅटरी टाकून आपण वापरू शकतो. चांगला आहे ते सुद्धा. पण त्याच्यापेक्षा मला हे खूप आवडलं. हे खूप छान look wise, build quality wise आणि इझी टू यूज आहे, युजर फ्रेंडली आहे. आता हा कसा रन होतो, कसा हा पळतो हे तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता कसा मुवमेंट होतो हा. आणि जस्ट आपल्याला हा फक्त आपण पायाने पण ढकलू शकतो आणि जस्ट असं नॉर्मली पुश करत राहायचं आपल्याला. मग हा आपल्याकडे ऑटोमॅटिक येतो. ज जर ग खाली स्लोप असेल तर त्या ठिकाणी हा चालतो. आणि त्याचबरोबर आपल्याला काही गेम वगैरे खेळायचं असेल तर पायाने आपण गेम्स खेळू शकतो. तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ? पहिल्यांदाच मी असे प्रोडक्टबद्दल तुमच्यासोबत शेअर केलेल्या मुलांना काय आणलं आहे ते, ठीक आहे. तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. ट्राय केलं मी सुद्धा की काहीतरी आपण शेअर करावं आपल्या प्रोडक्टबद्दल किंवा आपल्या मुलांसाठी आपण काय आणतो ते. तर अशाच पद्धतीचे मी व्हिडिओ ट्राय करेन नक्कीच बनवायचं आणि तुम्हाला नवनवीन प्रोडक्ट मुलांसाठी खास करून आपण जे आणतो ते, ठीक आहे. आणि त्याचबरोबर इन ॲडिशन आपण दुसरं काय नवीन जुनं काय आणलं असेल तर तरी पण मी ट्राय करेन मोठ्यांसाठी म्हणा. त्याच मोस्टली माझं टार्गेट आहे लहान मुलांसाठी, तर आमच्यासाठी सुद्धा काय आणलं असेल तर नक्कीच तुम्हाला शेअर करेन, ठीक आहे. तर आवडल्यास नक्कीच पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त वेळ आपले व्हिडिओ पहा, कारण की त्याच्यामुळं तुम्हालाही कळेल की ह्या व्हिडिओमध्ये काय कमतरता आहे. तुमचं सजेशन्स आम्हाला शेअर करा, तर नक्कीच त्यावरती मी पण वर्कआउट करतो. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबूया आपण. आणि स्वतःची तुम्ही काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. तर खूप खूप आभार तुमचे. Bye bye.